नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक चविष्ट आणि कुरकुरीत अशी अळूवडी. महाराष्ट्रीयन घराघरात आवडती आणि सण उपवासानंतर लागणारी खास रेसिपी म्हणजे अळूवडी. त्यासाठी आपण बघा चिंचेचं कोळ तयार करून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गूळ टाकून घेतलं आहे. हे गूळ आणि चिंच एकत्रित मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर आपल्याला वाटण लागणार आहे. वाटणामध्ये कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरे टाकून एकत्र मिक्सरला लावून घ्यायचं. त्यानंतर बघा ही आळूची पाने घेतलेली आहेत मी. आता त्यांच्या ज्या शिरा आहेत त्या थोड्या कडक असतात, त्या आपल्याला एका लाटणीने प्लेन करून घ्यायच्या थोड्या, जेणेकरून त्याचा रोल व्यवस्थित बनवता येतो. अशा सगळ्या पानांचा देठ मी लाटणीने पातळ करून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे ही जी 8-9 पाने मी घेतलेली आहेत त्यांचे सगळ्यांचे देठ मी प्लेन करून घेतले. आता एका परातीमध्ये 1 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि आपण जे मिक्सरला लावलेलं वाटण होतं कोथिंबीर, मिरची, लसूण आणि जिरं ते टाकून घेतलं. तसंच चिंच गुळाचं कोळ केलेला तो थोडा लागेल तसा टाकून घेतला आणि जे बेसनचं मिश्रण आहे ते आता आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि जो काही चिंचेचा कोळ होता तो मी सगळा ओतून घेतला आहे. पाण्याचा वापर आधी करायचा नाही, पहिलं चिंचेच्या कोळात जेवढं मिक्स करता येईल तेवढं करून घ्यायचं. बघा थोडं घट्ट पीठ झालं म्हणून मी थोडा पाण्याचा मारा केलेला आहे. आता जसं लागेल तसं पाणी घ्यायचं. पीठ जास्त घट्ट केलं तर वडी घशाला चिकटते. आता थोडी हळद टाकलेली आहे कलरसाठी आणि मिक्स करून बघा इतकं पातळसर केलं आहे. आता जी पानं आहेत ती उलटी ठेवायची आणि उलट्या बाजूने व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं. पीठ जेवढं पातळ कराल तेवढी वडी चांगली होते, जाड केली तर ती घशाला चिकटली जाते.
आता बघा, दुसरा पान घेतला आहे आपण, तो ह्या पद्धतीने ठेवायचा. आता बघा, ते पानं एकावर एक उलटे ठेवून सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 2 पानांची सुद्धा करू शकता, अन्यथा 3 पानं लावून फोल्ड करून घ्यायचे. पानांना व्यवस्थित पीठ लागलंय, ना घट्ट ना पातळ, अशा प्रकारे बघा पीठ सगळं लावून घेतलंय. आता आपल्याला फोल्ड अशा प्रकारे करायचं आहे जेणेकरून ते पीठ बाहेर आलं नाही पाहिजे. दोन्ही साईड बंद करून घ्यायच्या आणि कुठली तरी एक बाजू घेऊन फोल्ड करायला घ्यायचं. बघा, रोल करताना त्याला थोडं प्रेस करायचं जेणेकरून ती सैल झाली नाही पाहिजे. आता हे अशा प्रकारे रोल मी सगळे तयार करून घेते. एका साईडला गॅसवर पाणी उकळायला ठेवलं आहे आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं. त्या चाळणीमध्ये जे काही रोल केलेले आहेत ते रोल त्याच्यात ठेवून पाण्याला उकळी आल्यावर 15-20 मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवायचं. बघा, हे व्यवस्थित वाफवलेले आहेत. आता ते थंड झाले रोल की कट करून घ्यायचे. अशा प्रकारे जाडसर चकत्या आपण कापून घेतलेल्या आहेत. आता कढईत तेल तापलेलं आहे, तर कढईत जे तेल तापलंय त्याच्यात अळूवडीचे तुकडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. तर बघा, तुम्ही वडी तशीच खाऊ शकता किंवा तळून कुरकुरीत करून सर्व करू शकता.